हाय नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जाव ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता लाईक करा, कमेंट करा. ज्या काही ताई नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि ज्या ताई माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि खाली घंटीचं बटन असतं ना त्याच्यावर प्रेस करा, म्हणजे माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर चला मी आता काय करते तुम्हाला सांगते. तर मी इथे आहे ना आता मस्तपैकी तोंड पलटवण्यासाठी, आता थंडीचे दिवस आहे, सर्दी चालू असते, काय चालू असते, तोंडाला काही चांगलं लागत नाही, म्हणून त्यासाठी तोंड पलटसाठी मी मस्तपैकी व्हायरल चटणी बनवते तुम्हाला, खूप छान आणि खूप टेस्टी. त्यासाठी आपल्याला इथं एक वाटी तीळ लागणार आहे. तर ती मी तीळ इथं तव्यामध्ये टाकलेली आहे भाजण्यासाठी. तीळ मस्त असं तडतड फुटायला लागली की आपल्याला ती काढून घ्यायची आहे, कारण की मस्तपैकी मग ती तेव्हाच भाजली जाते. ही बघा आता जास्तच उडते ती, त्यासाठी मी थोडंसं तिच्यावर झाकण ठेवून दिलेलं आहे. आणि आता आपल्याला ही तीळ आहे ना मस्तपैकी भाजली गेलेली, तुम्ही बघू शकता मस्तपैकी तडतड तडतड उडते ती. म्हणजे आता तीळ आपली छान मस्त अशी भाजून झालेली. आता आपल्याला ती काढून घ्यायची. एका प्लेटमध्ये मी तीळ काढून घेतलेली आहे. छान मस्त अशी भाजली गेलेली. खायची चटणी आमची भरपूर बनवली होती, पण आता संपून गेले. आम्ही कसं आहे ना असं सुक्या भाज्या राहतात ना त्याच्यामध्ये पण वापरून घेतो, त्यासाठी संपली. तर आता आहे ना आपल्याला इथं शेंगदाणे पण एक वाटीच्या अंदाजाने भाजून घ्यायचे. जेवढा तीळ घेतला ना तेवढा शेंगदाणे आपल्याला इथं भाजून घ्यायचे. शेंगदाणे पण आपल्याला छान मस्त असे भाजून घ्यायचे. आणि ही चटणी इतकी छान लागते, इतकी टेस्टी लागते ना, तुम्ही भाजीसुद्धा विसरून जा, एवढी भारी लागते ही चटणी. मस्तपैकी गरम गरम बाजरीची भाकर किंवा कडणाची भाकर असते ना, तुम्हाला तर माहितीच असते, आपण कोंड्याची भाकर म्हणतात त्याला. उडदाची डाळ, ज्वारी, गहू, तांदूळ सर्व काही असं मिक्स करून आपण दळलेलं असतं ना, ती भाकर गरम गरम टाकली की ही चटणी टाकायची वरून आणि खायची, खूप छान. मी ती भाकरसुद्धा तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी साहित्य घेतलेले बघा, एक वाटी आपण चटणी घेतलेली, थोडी कमी आहे ती. त्यानंतर एक वाटी लसूण, एक वाटी शेंगदाणा, एक वाटी तीळ, अर्धी वाटी मीठ, असं सर्व काही साहित्य आपण इथं घेतलेलं आहे. त्यानंतर सर्व साहित्य तुम्हाला बघा मी इथं डिटेलमध्ये सर्व काही व्यवस्थित दाखवून दिलेलं आहे. तर चला आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. आधी आपल्याला तिथं तीळ टाकून घ्यायची, त्यानंतर शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि याला थोडंसं मस्तपैकी असं फिरवून घ्यायचं आहे. थोडं अदरबदर झालं की बघून घ्यायचं. हे बघा अदरबदर झालेलं आपल्याला आता आहे ना, हे बघा तुम्ही बघू शकता आता आपल्याला जी काही एक वाटीच्या थोडं कमी ती चटणी आपल्याला इथं टाकून घ्यायची. त्यानंतर लसूण होता एक वाटी, तो पण आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. परत आपल्याला थोडंसं आदरवदर करून घ्यायचं आहे. बघूया आपलं बघा आदरवदर झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथं हे मीठ टाकून घ्यायचं आहे. आता मस्तपैकी एक जीव असं दळून घ्यायचं याला, म्हणजे पूर्णपणे दळून घ्यायचं. आपल्याला आता परत परत दळायचं काम नाही राहणार, असं दळून घ्यायचं. आता आपल्याला ही चटणी आहे ना एका ताटामध्ये काढून घ्यायची आधी. तर हे बघा मस्तपैकी छान आपली चटणी इथं झालेली. आता मी एका परातीमध्ये ही चटणी पूर्णपणे काढून घेतली आणि पूर्ण मस्त असं मिक्स करून घेतलेली. तुम्ही बघू शकता छान मस्त असं मिक्स झालेली आपली चटणी आणि मस्तपैकी झालेली बघा. आणि खूप छान चविष्ट लागते ही चटणी. तर तुम्ही असं धिरडे वगैरे बनवले ना त्याच्यासोबत पण खूप छान लागते. आजारी माणसाचं तर तोंडच पलटून जातं. तर आता मी एका बाउलमध्ये ही चटणी भरून घेतलेली बघा. खूप छान आणि खूप मस्त दिसायला पण सुंदर दिसते, तशीच खायला पण चवदार असते. तर आता ही चटणीला आपल्याला काय करायचं आहे, आता डब्यामध्ये भरून घ्यायची. आता थोडा वेळ मी हिला इथंच पडू दिले, म्हणजे जे काय आपले लसूण असतात ना त्याच्यामुळे ती चटणी थोडीशी ओली होऊन जाते ना, तिला थोडीशी अशी परातीमध्ये सुकू द्यायची आणि नंतर डब्यामध्ये भरायची. म्हणजे तुम्ही वर्षभर जरी खाणार ना तरी ही चटणी अजिबात खराब होत नाही. अशा प्रकारे आपली ही छान मस्त चटणी इथं झालेली आहे. तर आता आपल्याला बघा डब्यामध्ये मी आता भरून घेतलेली आणि हा डब्बा पॅक करून ठेवून देणार मी. आणि हा जो छोटा डब्बा भरलेला ना त्या वरच्या वरती वापरायला, ते वापरलं गेलं का नंतर या डब्यामध्ये अजून हा डब्बा भरून घ्यायचा, असं मी करत असते. म्हणजे आपली चटणी पण खराब होत नाही, परत परत चटणीला हात पण लागत नाही. एखाद वेळेस कसा आपला ओला हात वगैरे लागतो, मग त्याच्यामुळे पण खराब होऊ शकते. तर चला चटणी मी आता ठेवून दिली. आता बघा आता आपल्याला आहे ना वाटाण्यांपासून बनवायचे मस्तपैकी धिरडे. आता एक वाटी वाटाणे ना मी इथं मिक्सरमधून मस्त अदरबदर करून घेतले, जास्त बारीक नाही केलेले. आता जेवढे वाटाणे होते ना तेवढेच आपल्याला इथं पीठ घ्यायचं आहे. एक वाटीच्या अंदाजाने मी इथं पीठ घेतलेलं आहे, जास्त कमी होऊ शकतं, काही हरकत नाही, चालतं. तर बघा एक वाटीच्या अंदाजाने मी इथं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ना जे काही आपण वाटाणे दळले ना ते वाटाणे आपल्याला इथं टाकून घ्यायचे. हे बघा आता ओले वाटाणे बाजारात खूप जास्त प्रमाणात येत आहे, तर आता स्वस्त पण झाले थोडे, तर तुम्ही पण आणू शकता आणि बनवू शकता. खूप छान आणि खूप टेस्टी लागतात हे धिरडे लहान पोरांना तर खूपच छान. आणि शाळेमध्ये जरी दिले ना तुम्ही टिफिनला तरी पण छान. तर आता हळद टाकली, थोडीशी चटणी टाकली, हिरव्या मिरच्या काही मी दळलेल्या नाही कारण की चटणी टाकायची होती मला. तुम्ही हिरव्या मिरच्या पण टाकू शकता. आता इथं आहे ना हे बडीशोप आणि धने अदरबदर दळून ठेवून दिलेले मी डब्यामध्ये. असं काय पण आपण केलं ना तर टाकायला पटकन कामाचे येते, परत परत कोण दळतं, मग एक खट्टा दळून ठेवलेलं आहे मी.
तर ते टाकलं मी इथं एक चम्मच. त्यानंतर आपल्याला इथं टाकायचं आहे इथं थोडं चवीनुसार मीठ. आता चवीनुसार मीठ पण टाकलं गेलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथं आहे ना अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची. आता डब्बा लावून ठेवून देते मी आणि अद्रक लसणाची पेस्ट आपल्याला इथं टाकून घ्यायची. आणि त्यानंतर बघा अद्रक लसणाची पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला इथं आहे ना आता कोथिंबीर भरपूर अशी टाकून घ्यायची, बारीक चिरून घेतलेली मी. आधी तर मी स्वच्छ धुवून घेतली, निथळू दिला तिला आणि मस्तपैकी बारीक टाकून कापून घेतले आणि टाकून दिले. आता थोडंसं आपल्याला हिंग पण टाकून घ्यायचं आहे, कारण की बेसनचं पीठ टाकलेलं आहे ना आपण थोडं, त्याच्यामुळे ना हिंगामुळे ना असा उग्रटपणा निघून जातो, त्यासाठी आपल्याला हिंग टाकून घ्यायचं आहे. आता याला मस्तपैकी पाणी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इतके छान आणि इतके टेस्टी धिरडे लागतात ना याचे, खूपच छान, एकच नंबर. तुम्ही जर एकदा बनवणार ना तर परत परत बनवणार. अशा प्रकारे हे धिरडे आपले खूप छान आणि खूप मस्त बनतात. तर बघा सर्व काही मिक्स केल्यानंतर इथं मी आता पाणी टाकून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता पूर्ण मस्त. आणि आज व्हिडिओ म्हणजे खूपच जास्त लेट होणार आहे, कारण अंशूला बरं नाही आहे, मला पण बरं नाही, त्यासाठी पण मग कसं असतं ना एक दिवस आपला वाया न जातो आणि दोन वर्षापासूनची मेहनत करते मी. पण कसं आहे ना व्हिडिओ म्हणजे शूट तर होऊन जातो पण एडिटिंग करायला इतका वेळ लागतो ना, परत परत काय चुकलं की परत नवीन करा, परत चुकलं की परत नवीन करा, खूप वेळ लागून जातं. आणि असं म्हणतात मी आता कित्येक व्हिडिओ बघितला ना, माझा हा व्हिडिओ व्हायरल गेला, माझ्या एक महिन्यामध्ये मॉनिटाईज झाला माझा हा व्हिडिओ, पण माझा तर एकही व्हिडिओ व्हायरल गेला आणि मग कधीची वाट पाहते, इतके छान छान व्हिडिओ बनवते तरीसुद्धा माझा एकही व्हिडिओ अजून व्हायरल गेलेला नाही. हा शॉर्ट व्हिडिओ गेलेले माझे व्हायरल चाळीस हजार, अठ्ठावीस हजार, तीस हजार, पण शॉर्ट व्हिडिओंचे थोडी काही एवढं हे होतं. हे ब्लॉग राहताना हे व्हायरल जायला पाहिजे. माझं तर अजून नशीब गांडू काही झालेलं नाही अजून व्हायरल, बघू आता. पण कसं असतं ना आता आपण करत आलेलो आहे आणि एक दिवस आपला वाया न जाता असं मी करतच राहते मग. तर बघा माझी जरी तब्येत बिघडलेली असते ना तरी मी एक दिवस पण वाया जाऊ देत नाही. आता आपल्याला इथं धिरडे काढून घ्यायचे, तुम्ही बघू शकता. मी आता इथं गॅस पेटून तवा ठेवलेला आहे. तवावर आपल्याला अशा प्रकारे हे बघा एक चम्मच टाकून घ्यायचे, थोडं अजून टाकलं तरी चालेल आणि हाताने पसरवलं तरी चालेल आणि असं चम्मचने पसरवलं तरी पण चालेल. मी आता हे हातानेच पसरून घेते, कारण की मला अशी सवय आहे ना, मला काही चटके वटके लागत नाही.
आता हे मस्त धिरडं आपलं. आता आपल्याला हे धिरडं पलटून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे वरून, जास्त नाही टाकायचं आहे, थोडंसं टाकून घ्यायचं आहे, त्याच्याने पण छान चव येते. आता परत हे पलटून घ्यायचं आहे. हे बघा मस्त निघून जातं पटकन. आता याला असं पलटून घ्यायचं आहे. थोडं कच्चं येते कारण की मी गॅस कमी करून दिला होता ना. हे बघा खूप छान कलर पण किती छान चेंज झालेला आहे. याच्यावर पण थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. आता पलट थोडंसं उलट पलट करून घ्यायचं आहे आपल्याला याला. हे बघा कलर किती छान दिसतोय. जसं दिसतंय ना तसंच खायला पण खूप छान लागतं. आणि सकाळी काय झालं ना, आज गुरुवार आहे ना, तर गल्लीमध्ये जे एका ताईचं म्हणजे सवासणी जेव घालायचा कार्यक्रम होता, महालक्ष्मीचे उपास होते तिचे, तर त्यासाठी तर मग तिथं गेले होते मी. सकाळी अंशूने मेथीची भाजी चपात्या करून घेतल्या होत्या, मी तर तिथंच होती. नंतर मग आता संध्याकाळी हे बनवलं आम्ही. आता काढून घेते. हे बघा तुम्ही बघू शकता वाटाणे किती छान दिसत आहे. परत अजून एक करून दाखवते तुम्हाला. जितकं दिसायला सुंदर तितकं खायला पण छान लागतं. हे पण तसंच हाताने पसरून दिलेलं आहे, तुम्ही चम्मचने सुद्धा पसरू शकता. याला पण तसंच उलट पलट करून घ्यायचं आहे.
हे पण थोडंसं झालं की याच्यावर पण थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त नाही, थोडंसं. तुम्ही वरून झाकण ठेवलं ना तरीसुद्धा चालेल. मी आता पलटून घेते. हे बघा, वाटाणे काढून दाखवते तुम्हाला. छान लागतात ते वाटाण्याचे पराठे. फक्त थोडंसं बेसनचं पीठ किंवा रवा टाकून घ्यायचा. रवा जर टाकला ना त्याच्याने पण असं खरपूस येतात मस्त. पण माझा रवा संपलेला आहे, त्यासाठी मी रवा नाही टाकला, फक्त बेसनचं पीठ टाकलं. आता बघा, हा पण उलट पलट करून घेतलेला आहे. आता मस्तपैकी एकदा दोनदा उलट पलट करून घ्यायचं. थोडंसं एक दोन थेंब तेल टाकून घ्यायचं. आता काढून घ्यायचं आहे. झालेला आहे आपला हा पण धिरडा. याला पण आपल्याला थोडंसं आता काढून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे सर्वच धिरडे मी असं काढून घेणार आहे. आज दुसरा काही पण स्वयंपाक करायचा नाही, फक्त धिरड्यावरच तडी आहे आमची. दहीसोबत किंवा टमाटा केचपसोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता किंवा मिरच्या तळून त्याच्यासोबत पण खाऊ शकता. तर चला आता हा पण काढून घेते मी. चला हा पण काढते आता. आणि बघा, हा एक टाकलेला होता ना, हा पण आता उलट पलट शेकला गेलेला आहे तो पण मस्तपैकी. टाकायच्या टायमाला नाही दाखवला मी तुम्हाला, आता काढायच्या टायमाला दाखवते. आणि बाकी काढले ना मी, गरम गरम खाल्ले गेले बाकीच्यांचे. तर आता त्याला हा पण काढून घेते. आणि बघा, तुम्ही बघू शकता किती छान आणि किती सुंदर दिसत आहे. आणि दहीसोबत तर एकदम भारी, एकदम टेस्टी लागतात. तर चला, कसा वाटला माझा आजचा चटणीचा आणि धिरड्यांचा व्हिडिओ तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. तुम्हाला असं पण उघडून दाखवते, किती छान मस्तपैकी दिसायला पण सुंदर आहे.
तर बघा, खूप मस्त आणि खूप छान. तर चला, कसा वाटला आजचा मिनी व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आणि आजपुरता एवढाच, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. लवकरच भेटू. आज व्हिडिओ थोडा उशिरा अपलोड करते, म्हणजे रात्रीचे दहा वाजून गेलेले आणि अपलोड होता होता परत अजून उशीर होऊन जाईल. तर तरीसुद्धा तुम्ही आत्ता जर झोपून गेले असेल तर सर्वांना गुड नाईट. सकाळी उठल्या उठल्या व्हिडिओ नक्की बघा. आता इथं राशा मॅडम मस्तपैकी खेळते, तुम्ही बघू शकता. तिचं बॉल हाऊस नवीन आणलेलं आहे, ते लाल होतं ते परत करून दिलेलं आहे, कारण ते थोडंसं असं हलत होतं, डगमगत होतं. आणि स्टीलचं बुक केलं होतं पण त्याने प्लास्टिकचं देऊन दिलं होतं. पण तरीसुद्धा दोन तीन दिवस आम्ही वाट पाहिली पण स्टीलचं काय आलं नाही. मग त्याने ना परत प्लास्टिकचं देऊन दिलेलं आहे. पण राशाला खूप आवडतं तिथं खेळायला आणि खूप छान खेळते ती मस्त. अशी मध्ये जाते परत बाहेर येते. हे बघा, असं इथं हे चैन आहे लावायला, मध्ये चालली जाते परत अजून बाहेर येते. तिचे खेळणे पण सर्व काही तिथं घेऊन जाते ती. खूप छान मस्त खेळते आणि खूप एन्जॉय पण करते ती. तर त्याला कसा वाटला बाऊल हाऊस राशाचा कमेंट करून नक्की सांगा. आमची राशा खूप रमून जाते तिथं, म्हणजे तेवढं आमचं पण टेन्शन थोडं कमी होऊन जातं मध्ये जर टाकलं की. चला, बाय बाय.